आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण. याबाबत वृत्त असे की धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणावीस गजानन कॉलनी येथील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे बंधू सलीम हाजी यांच्या हस्ते करण्यात आले. गजानन कॉलनी व परिसरात पाच वर्षापूर्वी एक रस्ता देखील या परिसरात नव्हता. त्यामुळे भागातील नागरिकांनी वेळोवेळी महानगरपालिका व स्थानिक लोकप्रतिनिधींना निवेदन देऊन देखील या ठिकाणी काम झाले नाही. परंतु सदर परिस्थिती पाहता भागातील नागरिकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याकडे या भागातील मूलभूत सुविधांचे कामाचे निवेदन दिले. त्याला तात्काळ प्रतिसाद देत आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी परिसरातील रस्त्यांसाठी सुमारे तीन कोटी रुपये या भागातील विकासासाठी शासनाकडून मंजूर करून आणले व त्या भागातील रस्ते तयार करण्यात आलेले असून त्यातलाच एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक एकोणावीस गजानन कॉलनी या ठिकाणी पूर्व हुडको येथील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा पंचवीस लक्ष रुपये कामातून या रस्त्याचा पंचवीस लक्ष रुपये खर्च करून या कामाचा लोकार्पण या ठिकाणी करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी सलीम हाजी यांच्या हस्ते सदर लोकार्पण करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी इकबाल तेली आणि सेक्रेटरी डॉक्टर शराफत अली, नियत सय्यद, वहाब शहा, कैसर अहमद, माजिद पठाण, शकीला अन्सारी, बशीर शहा, फैजल अन्सारी पहलवान, मुनावर शहा, फुजेल आझमी आदी सर्व स्थानिक नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.